राम राम शेतकरी मित्रांनो, Sagar Pagar Palkhedkar या ग्रुप चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण जो मागे व्हिडिओ टाकला होता 15012 बेनी विक्री, तर खूप असा शेतकऱ्याचा रिस्पॉन्स आला. भरपूर शेतकऱ्यांनी फोन केले, भरपूर शेतकरी आपल्या प्लॉटवर येऊन भेट देऊन गेले. तर खूप 99% शेतकऱ्याला आपला प्लॉट हा बेनी विक्रीसाठी पटलेला आहे. तर माझ्याकडे 15012 हा 1 एकराचा प्लॉट होता. साधारणतः 9.5 महिने पूर्ण झालेले प्लॉटला. आणि आनंदाची बातमी अशी की 30 गुंठे प्लॉट हा बियाणे विक्रीसाठी बुक झालेला आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये जो राहिलेला जो 10 गुंठ्याचा प्लॉट आहे तो पण येत्या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये बेने प्लॉट बुक होणार आहे. तर राहिलेला जो 10 गुंठ्याचा बेने प्लॉट आहे, तर ज्या शेतकऱ्यांना एवढ्या समजा नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये किंवा डिसेंबरच्या 15 दिवसाच्या आत, 15 डिसेंबर 2024च्या आत ज्या शेतकऱ्यांना 15012ची लागवड करायची असेल तर त्यांनी मला संपर्क करायचा आहे. कारण जो पण 30 गुंठ्याचा प्लॉट हा बुक झालेला आहे त्यांना आपण 15 डिसेंबरच्या आत पूर्ण प्लॉट न्यायला सांगितलेला आहे. साधारणतः 40-45 गुंठे आपलं 40-45 टन हा आपण प्लॉट विक्री केलेला आहे. तर राहिलेला जो पण समजा 10-20 गुंठ्याचा प्लॉट आहे त्यामध्ये साधारणतः 15 ते 20 एकर अशी लागवड होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना नवीन सुधारित जात जर 15012 लागवड करायची असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. कारण सध्या 15012 ही जी नवीन जात संशोधन केंद्राने काढलेली आहे, 265पेक्षा याचं वजन पण जास्त आहे आणि याची रिकव्हरी 9-10 महिन्यामध्येच खूप चांगल्या प्रकारे रिकव्हरी देतो हा ऊस. त्यामुळे हा ऊस रसवंतीसाठी आणि गुळाच्या कारखान्यासाठी, साखरेच्या कारखान्यासाठी सगळीकडे या ऊसाला मागणी चांगली आहे. आणि 86032 याच्यापेक्षा जास्त साखर उतारा असल्याकारणाने सर्व साखर कारखाने 15012 लावण्यासाठी सगळ्या शेतकऱ्याला प्रोत्साहित करत आहे. तर येत्या 10-12 दिवसामध्ये, 7-8 दिवसामध्ये 10 गुंठ्याचा राहिलेला प्लॉट, 10-15 गुंठ्याचा राहिलेला प्लॉट ज्या शेतकऱ्याला लागवड करायची असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे. आणि 10-15 दिवसानंतर समजा जो 10-15 गुंठ्याचा प्लॉट आहे तो बुक झाल्याच्या नंतर माझ्याकडे बेणी शिल्लक राहणार नाही आहे, त्यामुळे तिथून पुढे मी बेणी विक्री करणार नाही. तर लवकरात लवकर ज्या शेतकऱ्याला समजा ऊस बघायचा असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे. तुम्ही ऊस बघून जा, त्याच्यानंतर समजा तुम्हाला ऊस लागवड करायची असेल तरच तुम्ही बेणे घेऊन जा, किंवा जर तुम्हाला 8-15 दिवसाची समजा शेत तयार करायचं असेल तर तुम्ही बेणं बुक करू शकता. कारण भरपूर शेतकरी हे शेतामध्ये प्लॉट भेट देण्यासाठी येत आहे. तर असं नको व्हायला की ज्या शेतकऱ्याला खरंच लागवड करायची आहे पण शेतकरी लेट जर झाला तर त्याला जे आपलं सेकंड स्टेजचं जे बियाणं आहे, पायाभूत जे बियाणं आहे ते भेटणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही बियाणे बघण्यासाठी यावं आणि बियाणे प्लॉट हा घेऊन जाण्यासाठी यावं. तर माझा नंबर आहे 7507056188. माझं नाव आहे Sagar Narayan pagar. तर अजून एक गोष्ट अशी की हा प्लॉट 40 गुंठ्याचा आपण केला होता. 30 गुंठे समजा बुक झालेला आहे. 10 गुंठे बियाणे विक्री आपल्याकडे आता सध्या शिल्लक आहे. आणि अजून एक जी कोव्हीएसआय 18121ची जी व्हरायटी आहे ते पण आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही तो पण ऊस बघून जा. आणि PDN 15006 Rahuri कृषी विद्यापीठ अंतर्गत जे मध्यवर्ती संशोधन केंद्र आहे पाडेगाव, तर यांनी 15012, त्याच्या आधी PDN 15006 ही एक जात काढलेली होती. ती जात पण रिकव्हरीसाठी खूप चांगली आहे आणि कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारी ती एक जात आहे. तर आपल्याकडं तिन्ही पण व्हरायटी उपलब्ध आहे. तिन्ही व्हरायटी 9.5 महिन्याच्या आसपास बेने प्लॉट झालेला आहे. तुम्ही 15006 ही व्हरायटी पण कशी आहे हे पण समोरासमोर बघून घ्या. 15012 बघून घ्या, 18121 बघून घ्या. आणि जे पायाभूत बेन आहे, जे सुधारित बेन आहे त्याकडे शेतकऱ्यांनी वळावं असं मला वाटतं. बाकी शेतकऱ्याच्या मनावर. धन्यवाद.